नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय वरखडीच्या बाजाराला. मित्रांनो, आजचा गुरुवार आहे मित्रांनो आणि या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला स्पेशल आज गाय बाजार दाखवणार आहे मित्रांनो. आजची तारीख आहे मित्रांनो 12 फेब्रुवारी. मित्रांनो, जे किंमत सांगतील त्यांना आपण किंमत विचारणार आहे आणि जे नाही सांगणार मित्रांनो त्यांना आपण किंमत विचारणार नाही मित्रांनो. बघा मित्रांनो, समोरची किंमत विचारू मित्रांनो आपण आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. व्हिडिओ हा खूप मोठा होणार आहे मित्रांनो. भैया काय सांगताय भैया, काय सांगताय भैया?
81,000.
81 का? दुधाची कधी?
हा, 8-8 लिटर दूध आहे.
बघा मित्रांनो, 8-8 लिटर दूध सांगताय बघा मित्रांनो दुधाची. बघा मित्रांनो, 81,000 रुपये सांगताय बघा मित्रांनो. शेतकरी का व्यापारी दादा आपण? शेतकरी का तुम्ही? कुठले भाई आपण?
जामनेर.
जामनेरकडचे तुम्ही? बघा मित्रांनो, जामनेरकडचे. बघा मित्रांनो, गाय बाजार आहे मित्रांनो आणि आज समोर हा मित्रांनो, हा मित्रांनो म्हैस बाजार आहे बघा. तुम्ही व्यापारी का शेतकरी भाई?
व्यापारी दादा, व्यापारी.
व्यापारी का तुम्ही?
हा हा.
कुठले भाई आपण?
आणवा.
आणि मॅचे तुम्ही कुठे आलं?
आणवा. हा, हे घाटावर.
घाटावर आलं.
हा, अजंट्याच्या पुढं.
कोणते कोणते बाजार करता भाऊ तुम्ही?
आम्ही वरखडी, नेरी, पिंपळगाव.
हां, पिंपळगाव.
हा.
काय नंबर दादा तुमचा?
9657 83 93 23.
9657 83 93 23. काय सांगता हिचे?
हिचे दादा 25,000.
25 सांगताय का? बघा मित्रांनो, हिचे 25 सांगताय बघा मित्रांनो. जी आपल्याला किंमत विचारता मित्रांनो, म्हणजे आपल्याला जी आपल्याला किंमत सांगतील मित्रांनो त्यांचीच आपण किंमत सांगणार आहे मित्रांनो. बघा किती सांगितले? 25 का?
25 सांगले दादा.
किती गाई आणली तुम्ही आज?
आम्ही 2 गाई आणले.
2 गाई आणली. कोणती? ही पण तुमचीच आहे का?
ही पण आमची दादा.
काय सांगता बाई हिची?
हिचे दादा 23,000.
गावरानी काही का?
हा, गावरान आहे दादा.
परत तुमचा एक नंबर सांगा बरं का एक वेळेस अजून.
9657 83 93 23.
हां हां बघा मित्रांनो, आपण यांचा नंबर दिलेला आहे मित्रांनो समोरासमोर. जर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही दोघं बायकून, ही एक त्यांची मित्रांनो आणि एक दुसरी त्यांची मित्रांनो. जर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो.
गावरान गाई राहता.
आपलं नाव काय भैया?
हरेश्वर पांडुरंग सोनवणे.
हरीश्वर पांडुरंग सोनवणे. ही दिली वाटतं कोणाची? दुसऱ्याची काय?
हा, ही दुसऱ्याची.
बघा मित्रांनो, ही दुसऱ्याची. बघा मित्रांनो, गाय पण बघा मित्रांनो, आणि गाय भारी भारी गाय येईल मित्रांनो आज बघा बाजारामध्ये. बघा तुम्हाला सर्व गायी दाखवणार आहे मित्रांनो मी आज. बघा ही पण बघा मित्रांनो, व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे मित्रांनो, त्यामुळे तुम्ही मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा गाई बघा मित्रांनो, नंबर 1 मित्रांनो. गोंधळ जास्त गोंधळ असल्यामुळे आपण व्हिडिओ काढत नाही मित्रांनो, परंतु तुमच्या भरपूर जण बोलले ते की मला व्हिडिओ काढा व्हिडिओ काढा, त्यामुळे आपण व्हिडिओ काढतो मित्रांनो. तर मित्रांनो बघा, सुंदर सुंदर अशा गायी आलेल्या आहे मित्रांनो बघा बाजारात. तर मित्रांनो या बाजारामध्ये मित्रांनो खूपच गर्दी मित्रांनो, त्यामुळे मित्रांनो आपण आता बैल बाजाराकडे जाणार आहे. बघा सुंदर सुंदर अशा गायी आलेल्या बघा मित्रांनो आज बघा.
मित्रांनो, गाय बाजाराकडे खूपच गर्दी होती मित्रांनो आणि गोंधळ पण खूपच होता मित्रांनो. त्यामुळे आपण गाय बाजारचा व्हिडिओ बंद केला आणि त्यानंतर आपण मित्रांनो आता तुम्हाला बैल बाजार दाखवणार मित्रांनो. बघा आजचा, हे बघा, आजचा बैल बाजार बघू शकता मित्रांनो कसा भरलेला आहे बघा. घेणाऱ्यांची संख्या थोडी कमी मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला बाजार थोडा कमी दिसत असेल बघा. मित्रांनो, ही जी दावण आहे मित्रांनो, समोरची दावण मित्रांनो, कालू शेठ पवार यांची दावण आहे मित्रांनो बघा. आणि त्यांच्याकडे मित्रांनो तुम्हाला मोठ्या मोठ्या मापाचे बैल पण मिळून जातील बघा. सुंदर सुंदर अशी वासरं मिळतील बघा. समोर चला, आपण या समोरच्या जोडीची किंमत विचारू मित्रांनो. कर भैया, क्या किंमत बोल रहे हैं इसकी?
इनके 1.25.
हाँ. 1.25. बघा मित्रांनो, 1.25 सांगताय बघा मित्रांनो. जोडी बघा कशी बघा, दाताला पूर्ण होऊन जाईल का बघा मित्रांनो. ही समोरची जोडी मित्रांनो, ही कालू शेठ पवार यांची जोडी बघा मित्रांनो. आणि जी पूर्ण दावण आहे मित्रांनो, ही पूर्ण दावण त्यांची दावण आहे मित्रांनो, कालू शेठ पवार यांची दावण आहे मित्रांनो. तुम्हाला मंगळवारी नेरीच्या बाजारामध्ये पण दिसतील मित्रांनो बघा. सुंदर अशी दावण आहे बघा मित्रांनो त्यांची बघा. तर मित्रांनो, आपण आता व्हिडिओ बंद करतोय मित्रांनो.